करंजफेण इथल्या रामलक्ष्मण पेट्रोल पंपाचे मालक नामदेव पवार यांनी वाढदिवसानिमित्त सामाजिक बांधिलकी जपत सर्पदंश झालेल्या एका शालेय विद्यार्थ्याला मदत करून त्याचा जीव वाचवला. त्यामुळं पवार यांच्या कार्याचं कौतुक होत आहे. शाहूवाडी तालुक्यातील करंजफेण इथल्या रामलक्ष्मण पेट्रोल पंपाचे मालक नामदेव पवार यांचा वाढदिवस शाहूवाडीसह Panhala तील कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. अचानक आलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या विविध पिकांचं नुकसान झालंय. त्या अनुषंगानं हा वाढदिवस रद्द करण्यात आला होता. पण परिसरातील कार्यकर्त्यांनी एकत्र येत नामदेव पवार यांचा वाढदिवस साजरा केला. दरम्यान सावर्डीपैकी धनगरवाडा इथल्या बारा वर्षाच्या समाधान कोकरे या विद्यार्थ्याला सर्पदंश झाल्याचं पवार यांना समजलं. त्यावर नामदेव पवार यांनी तात्काळ त्या विद्यार्थ्याला आपल्या वाहनातून Kolhapur आतील शासकीय रुग्णालयात दाखल केलं आणि आवश्यक ती मदत देऊ केली. त्यामुळं त्या विद्यार्थ्याला जीवदान मिळालं. पवार यांनी राबवलेल्या उपक्रमाचं कौतुक होतंय.